बायोग्राफी माझ्यावर तयार झालेली आहे.
ते डॉक्टरांकडून झाले.
चालू डॉक्टर
मग एवढी क्रिटिकल कंडिशन असताना मग ह्या क्षेत्रामध्येच करिअर करायचा हे विचार कधी आला?
रेग्युलर वयाच्या बारावी वर्ष असताना मला कॅन्सर डिटेक्ट झाला.
रिअल स्ट्रगल, जिथे हारणे हा पर्याय नाही. आपण एका अशा योद्ध्याचा स्ट्रगल बघणार आहे ज्यांनी कॅन्सर झाल्यानंतर सुद्धा Maharashtra Shree आणि Mr India या कॉम्पिटिशनमध्ये यश मिळवले आणि कॅन्सरने त्यांचं शरीराला दगा दिला पण त्याच्या मनातल्या जिद्दीला हरवू शकला नाही. आज आपले गेस्ट आहेत महेश सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्हाला मला विचारायचं आहे, आपलं तुम्हाला जेव्हा तुम्हाला कॅन्सर झाला त्याच्या आधीची तुमची लाईफस्टाईल काय होती आणि तुमचं स्वप्न काय होते?
लाईफस्टाईल काय, रेग्युलर वयाच्या बारावी वर्ष असताना मला कॅन्सर डिटेक्ट झाला.
हां
त्याच्या बाजूवर काय वय किती, बारा वर्ष, बारा म्हणजे सहावीला असणार मी. त्याचं काय असणार, खेळणं, शिक्षणाची काय ओढ काय कमी होती जरा.
हां हां
खेळणं खेळण्यात म्हटलं तर कुस्ती हा गेम मला पहिल्यापासून आवडायचा. मग ते काय सहावीत पहिला ऑपरेशन झालं. टोटल माझ्या तीन सर्जरी झाल्या.
हां
या सर्जरी म्हणजे ह्या हॉस्पिटल पिरियडमध्ये माझं टोटल दहा वर्ष गेल्यात.
हां.
आता तसं म्हणायला गेला तर एक पाच वर्ष झालं मी या फील्डमध्ये आहे.
जेव्हा तुम्हाला कळालं की आपल्याला कॅन्सर झालाय, मग तेव्हा घरातल्यांची प्रतिक्रिया काय होती?
जेव्हा कॅन्सर आहे असं डॉक्टरांनी सांगितलं त्यावेळेस एक घरच्यांना आणि मला सुद्धा धक्का बसला. म्हणजे कॅन्सर आहे समजल्यानंतर इकडे तिकडे कोल्हापूर, सांगली डॉक्टरांच्या ट्रीटमेंट आम्ही चालू केल्या. ट्रीटमेंट चालू असताना त्यांनी असं सांगितलं की याच्यावर एकच पर्याय आहे की पाय हा काढावा लागणार मांडीतून, पूर्ण पाय काढावा लागणार मांडीतून.
पूर्ण पाय काढायला लागणार. हां हां
तर आमचे फॅमिली डॉक्टर जे आहेत, एन के डॉक्टर म्हणून होते, आता ते नाही आहेत, पण त्यांचा खूप मोठा आम्हाला सहकार्य आहे. ते होते म्हणून मी आज आहे.
हां
ते काय बोलले, हा मुलाचं वय लहान आहे, वयाच्या बारावी असल्या बारा वर्ष असल्या असल्यावर मला डिटेक्ट झाला होता कॅन्सर. इतक्या वयात त्याचा पाय काढणं हे चुकीचं आहे, त्याचं आयुष्य खराब होईल म्हणले.
खराब होईल.
तर नाही, पाय काढून चालणार नाही म्हणले. मग त्यांनी जरा त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असणाऱ्या डॉक्टरांशी संपर्क करून माहिती घेतली. मग त्यांचा एक मित्र आहे कोल्हापूरचा, मला का नाव काय माहीत नाही, पण त्यांचा त्या कोल्हापूरच्या डॉक्टरांचा मित्र पुण्याचा पुण्यात आहे.
डॉक्टर होते. हां
तर झालं सगळं. मग जाऊन आम्ही भेटून मग ते पुण्यात डॉक्टर म्हणले मला जरा टाईम द्या, मी जरा अभ्यास करतो आणि मग करूया म्हणले आपण सर्जरी.
हां
झालं. मग एक सहा महिन्यानंतर पुण्याला मी गेलो, सर्जरी केली.
हां
तिथे माझ्या एक दोन सर्जरी झाल्या. त्या सर्जरीनंतर
नीट.
सर्जरीमध्ये पाय काय काढायला लागणार नाही म्हणले, पण जेवढं कॅन्सर डिटेक्ट हाड आहे तेवढं हाड आपण कट करूया आणि त्याच पायचं खालचं हाड काढून आपल्या खाली जे नळ्या हे पिंढरी आहे ना, पिंढरीजवळ दोन हाडे असतात, त्यातलं एक हाड काढून वरती टाकले मांडीला.
हां. हां. मांडीला. हां.
फक्त एक तीन इंच पाय लहान आहे एवढाच विषय. परंतु मला काय आता अडचण नाही आहे, मी चालू शकतोय, फिरू शकतोय, सगळ्या ऍक्टिव्हिटीज करू शकतोय.
जेव्हा तुम्ही मास्टर ही कॉम्पिटिशन जिंकलाय तेव्हा ही गोष्ट डॉक्टरांना पण कळायला असणार आहे.
हम्म.
मग त्यांची काय प्रतिक्रिया होती किंवा त्यांच्याकडनं काय कॉल वगैरे आलेला?
होय होय. त्यांची प्रतिक्रिया म्हणजे त्यांनी फक्त एवढं त्यात नाही असं वाटायचं की फक्त मी चालीन किंवा फिरेन, एवढं अचीव करीन हे त्यांना सुद्धा वाटलं नव्हतं.
हां. वाट. हां, हां.
पण ह्या गोष्टी सगळ्या अचीव झालेल्या त्यांना जेव्हा समजल्या तर त्यांनी तडकपणे गाडी काढून घरी येऊन गेले माझ्या.
हां.
त्याच्यावरती एवढे सगळे झाल्यामुळे की नाही एक बायोग्राफी माझ्यावर तयार झालेली आहे, डॉक्टरांनी स्वतः केलेली आहे.
ते डॉक्टरांकडनं झाले. ओके. म्हणजे तुमची त्यात म्हणजे क्रिटिकल काय कंडिशन आहे?
काय होतं म्हणजे कसं झालं ऑपरेशन, कशा प्रकारे झाले, काय किती क्रिटिकल सिच्युएशन होती, सगळी त्या बायोग्राफीत आहे.
हां. तर आपण त्या बायोग्राफीमधले पण थोडे थोडे क्लिप्स त्यामध्ये ऍड करायचा प्रयत्न करूया, आणि ते कॉपीराईट असल्यामुळे जेवढं आपल्याला होईल तेवढं आपण त्यामध्ये ऍड करूया. आता त्यानंतर आपण जे स्पॉन्सरशिपबद्दल बोलत होतो, मुलांना स्पॉन्सरशिप वगैरे भेटत नाही किंवा तुम्हाला स्पॉन्सरशिप पहिला भेटली नाही, त्यासाठी काय काय सल्ले तुम्हाला भेटलेले?
स्पॉन्सरशिपचं कसं आहे, मला पण काय स्पॉन्सरशिप नाही आहे अजून, त्यासाठी माझा प्रयत्न चालू आहेत. मग माझे काही मित्र आहेत त्यांना भेटून म्हणजे मोठमोठे स्टेजला म्हणजे एशिया वर्ल्ड घेऊन आल्या, त्यासनी मी विचारून त्यांच्याकडून माहिती घेतली. त्यांचं म्हणणं एकच आहे की तू जितकं मोठमोठ्या कॉम्पिटिशन खेळशील तेवढे तुला त्या कॉम्पिटिशनचे बेनिफिट मिळणार आणि स्पॉन्सरशिप तुला मिळत जातील.
हां, हां. म्हणजे तुम्हाला एखादी कॉम्पिटिशन पहिला मोठे अचीव करायला पाहिजे.
मोठ मोठमोठ्या कॉम्पिटिशन खेळायला पाहिजेत, मेडल लागायला पाहिजे.
आणि ह्या ह्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या मित्रांनी तुम्हाला जास्त सपोर्ट केला, की फायनान्शियल असू दे किंवा इमोशनल असू दे?
आता ती महत्वाचा मुद्दा म्हणजे मी गेली आता चार पाच वर्ष झाले मी यात आहे, सलग गेली तीन वर्ष मी स्वतः तयार केली, म्हणजे प्रिपरेशन स्वतः केलं. पण एक वर्ष असा टप्पा येऊन थांबला की फायनान्शियली फायनान्शियली पूर्ण मी संपलेलो.
हां.
त्या वर्षी मी काय तयारी केलीच नाही.
हां.
पण जे माझे मित्र आहेत ह्या म्हणजे बॉडी बिल्डिंग जर्नीत मला भेटलेले ते मित्र, मी मित्र कधी मी त्यांना मानलोच नाही, सक्का भावाचा दर्जा माझ्या
हां.
जी जोडली आजपर्यंत मी माणसं, मला ती आत्ता आता मी एक स्वतः वैयक्तिक एक रुपया सुद्धा खर्च केला नाही. आता मी सगळं माझा खर्च जो आता तयारीच आहे, जे एशियाची मी तयारी करत आहे, ते सगळं माझे मित्र बघत आहेत.
हां. त्यांच्याकडून पण फायनान्शियल असू दे किंवा इमोशनल सपोर्ट त्यांच्याकडनं.
फायनान्शियल असून दे, कसली पण आत्ता कसली बी मला मदत लागून दे,
मित्रांकडून भेटला.
सगळे आत्ता मदत जी करतायत ती मित्र करतायत सगळे माझे.
अ, जेव्हा तुम्हाला कॅन्सर डिटेक्ट झाला होता तेव्हा तुमचं एज पण कमी होतं.
एज कमी.
अ, मग तुम्हाला घरच्यांनी पण सपोर्ट केला, मग नातेवाईक वगैरे पण आहेत, मग त्यांच्याकडनं काय तुम्हाला सल्ले?
हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलच्या म्हणजे हॉस्पिटलच्या खर्चासाठी मला नातेवाईक म्हणजे माझे मामा, माझी मावशी यांनी खूप मला सपोर्ट केला.
हां. आणि म्हणजे त्यांना वाटलेलं काय की आपण पुढे जाऊन एवढं करू शकतोय किंवा त्यांच्या प्रतिक्रिया काय होती?
नाही, त्यांच्या मनात त्यासनी काय वाटत होतं की बाबा हा कोणीकडनं तर म्हणजे वाचू दे, म्हणजे हा सेट होऊन दे, म्हणजे व्यवस्थित राहून दे, म्हणजे चालणं.
हां.
त्यांची पण अपेक्षा काय, हे स्वतः स्वतःच्या सगळ्या गोष्टी करून दे, फक्त एवढाच विषय होता.
हां.
पण त्यांना पण काय वाटत नव्हतं की मी एवढं करीन.
हां.
लहानपणी असल्यापासून मी हट्टी, माझा हट्टी प्रमाण स्वभाव लय आहे. करायचं तर करायचं, पाहिजे तर पाहिजे.
हां. त्या जिद्दीमुळे तुम्ही इथपर्यंत आहे.
राग, मला राग आहे खूप, लहान असल्यापासून राग आहे, पण त्या रागाला मी एक दिशा लावली आणि त्या रागामुळेच मी जिद्दपणा माझी, मी सक्सेसवर आहे आता,
हां. म्हणजे जर मनामध्ये जिद्द असली तर कॅन्सर सारखा रोग पण हरू शकतो.
हरू शकतोय.
मग ह्या पिरियड नंतर तुम्हाला जिमची आवड कशी निर्माण झाली?
ऑपरेशन झाल्यानंतर मी कमीत कमी सात वर्ष तर बेड रेस्टवर होतो.
हां.
बेड रेस्टवर असल्यामुळे माझं वजन हे खूप वाढलेलं.
हां, हां.
वजन कमी करण्यासाठी मी वर्कआउट चालू केला.
मग त्यावेळेस काय अडथळे आले नाही?
अडथळे आले की खूप अडथळे.
मग आता जेव्हा तुम्ही वर्कआउट चालू केला, आता पायाचं जर एका हार्ट काढलेला, मग त्या डॉक्टरना विचारला की काय ट्रीटमेंट म्हणजे कसं प्रिकॉशन्स काय घ्यायला लागणार आहेत किंवा मी वर्कआउट चालू करू शकतोय काय?
हा हा ती विचारलं, वर्कआउट कर म्हणले, फक्त त्या पायावरती एवढं लोड टाकू नको की त्याला सण होणार नाही असं.
हां, हां.
तुझं पहिला वेट कमी कर आणि मग त्याच्यावर लोड द्यायला हळूहळू हळूहळू चालू कर.
हां. मग एवढी क्रिटिकल कंडिशन असताना मग ह्या क्षेत्रामध्येच करिअर करायचा हे विचार कधी आला?
अं, पूर्ण आता वजन होतं माझं सत्त्याण्णव किलो.
हं.
मग त्याच्यानंतर आलं वजन साठ किलोवरती. साठ किलोवरती आल्यावर जरा बॉडी जेनेटिक्स चांगले असल्यामुळे बॉडी स्ट्रक्चर हे चांगलंच होतं माझं लहानपणी असल्यापासून.
हां.
मग काय, माझा एक मित्र आहे ऋषिकेश वगैरे म्हणून, तो बॉडी बिल्डरच आहे.
हां. हां, हां.
त्याच्या सल्ल्यामुळं या क्षेत्रात मी उतरलो.
मग ती मुवमेंट काय होती की त्यांनी सल्ला दिला पण एखाद्या मुवमेंटला आपल्याला ठरते की आपण ह्यातच करिअर करायचं आहे, किंवा कुणाला बघून इन्स्पायर झालं किंवा त्या सल्ल्यावरतीच इन्स्पायर झालं?
हा नाही नाही, व्यायामची आवड त्यातच करायचं, मग आता करायचं तर हेच करायचं म्हणून ठरवलं व्यायाम करतानाच.
म्हणजे व्यायाम करतानाच ही आवड निर्माण झाली. मग जेव्हा जे जिममध्ये तुमचा पहिला दिवस आहे त्या दिवशी तुम्हाला काय आठवते, पहिला दिवस कसा आठवते आता?
हा पहिला दिवस काय, जिम काय मी पहिलाच म्हणजे लोकल जिम मध्येच, आमच्या घराजवळ जिम आहे तिथंच मी व्यायाम करायला जात होतो.
हां. मग पहिल्या दिवशी तुम्हाला कोच वगैरे सपोर्ट भेटला की तुम्ही स्वतःच केला?
नाही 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 मी स्वतःच व्यायाम पहिला सुरुवात केला. नंतर मग बॉडी बिल्डिंग क्षेत्रात जायसाठी मी मग आमच्या इथे कुर्ंदवाड इथे सातपुते सरांची जिम आहे, शिवप्रसाद सातपुते म्हणून, त्यासनी भेट घालून मग तिथने बॉडी बिल्डिंग जर्नी माझी पुढे चालू ठेवली.
हां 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 मग त्यामध्ये सपोर्ट कोण कोण केला? म्हणजे
सपोर्ट सपोर्ट काय घरच्यांचाच फक्त सपोर्ट होता सुरुवातीला.
असं कुठला राजकारणातला किंवा कुठला बाहेर सपोर्ट नाही भेटला?
नाही नाही नाही.
मग आता हे बॉडी बिल्डिंग सगळ्यात कॉस्टली खेळ आहे, मग यामध्ये अरेंजमेंट कसं केलं?
होय
एक तर तुमचं दवाखान्यासाठी पण पैसा गेला असणार आहे, मग त्या त्यासोबत हे काय?
होय. सुरुवातीला तर काय नव्हतं. जेव्हा मी मिस्टर इंडिया झालो, जेव्हा मिस्टर महाराष्ट्र झालो, त्यानंतर मला सपोर्ट मिळायला लागला.
हां हां हां
मग या क्षेत्रात आता तर आता तर ह्या चालू क्षेत्रात आता तर ह्या ह्या प्रोफेशनला मला माझ्या मित्रांनी खूप मला मदत केली.
पहिली कॉम्पिटिशन जिंकताना सपोर्ट नव्हता, मग तेव्हा अरेंजमेंट कसं केला घरातनं?
नाही नाही नाही. अरेंजमेंट काय तसं घरातनच फक्त.
आता घरी कोण कोण आहे?
मी, मम्मी, पप्पा आणि एक आत्ता बहीण आहे.
मग इन्कम सोर्स काय होता त्यावेळेस?
शेतीच आहे. शेती शेतीमधून.
शेतीमधूनच. जेव्हा तुम्ही पहिला कॉम्पिटिशन जिंकला त्यावेळेस तुमची मागची लाईफ काय वाटली, ती आठवली काय समोर?
हा.
किंवा त्या म्हणजे काय दृष्टिकोन होता जे मागच्या लाईफमध्ये बघण्याचा?
त्यावेळेस असं वाटलं की म्हणजे आपल्याला म्हणजे आपण हे सुरू करण्यात आपलं काय म्हणजे जगण्याला काय अर्थ नव्हता. म्हणजे काय नाव नाही काय नाही, एक असं अपंगत्व असल्यामुळे कोण विचारणार नाही काय नाही, रिस्पेक्ट नाही कुठल्या गोष्टीची.
हां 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 हां
ती स्पर्धा झाल्यानंतर मला ओळखायला लागली, नाव झालं, एक प्रकारची रिस्पेक्ट मिळाली मला.
हां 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 हां
हेच फक्त.
आणि त्याच्यानंतर पुढची वाटचाल मिस्टर इंडियाकडे झाली. पहिला Maharashtra, त्यानंतर
Mister India, Maharashtra Mister India. आता माझी तयारी चालू आहे ती एशियासाठी चालू आहे.
आता जी मुलं स्ट्रगल करायलात त्यांच्या कुठल्या ना कुठल्या कारणामुळे त्यांनी त्यांच्या जीवनात लढ म्हणजे युद्ध लढायला, त्या मुलांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांना मी एकच सांगणार आहे की तुम्ही जर तुमच्या निर्णयावर जर ठाम असशीला
हां हां
तर ती गोष्ट होऊन जाणार.
आता आपल्याकडे बेसिक एक कॉमन क्वेश्चन येते की प्रत्येकजण म्हणत असते मला वेळ मिळत नाही.
नाही काय तसं नसणार, कारण की कारण देऊन कुठलीच गोष्ट होणार नाही.
हां हां
वेळ नाही, वेळ हा काढायलाच पाहिजे. फिटनेस तुमच्या जीवनशैलीतला एक भागच करून घ्यायला पाहिजे खरं म्हणजे. त्यामुळे तुमची लाईफ वाढू शकते, बॉडी व्यवस्थित राहू शकते.
आता अजून एक मिथ आहे प्रोटीन. आता जास्त करून ओल्ड एजचे जे माणसं आहेत ते प्रोटीनला नाव ठेवतात की प्रोटीन खायचं नाही आहे, मग त्या त्याला तुम्ही कसं ट्रॅव्हल करताय किंवा ते त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे?
आता कसं झालंय, पहिल्यासारखं म्हणजे जे अन्नातनं घटक मिळायचे ते मिळेना झाल्यात.
हां हां
मग आपण कसं आहे तेवढं इंटेक पण करू शकत नाही फूड आपण. त्यासाठी सायंटिस्ट लोकांनी प्रोटीनचा हे केलं.
तसं म्हटलं तर प्रोटीन हे मिल्कपासून बनलेलं आहे, पण त्याची एक मिथ म्हणजे इमेज तयार झाली की ते
हा, आता जी जुनी लोक आहेत ती ते बोलणारच, म्हणून आता जी शिक्षित आहेत ती लोकांतर
हां, ती मिथ पुढे कंटिन्यू नाही ठेवायला.
राहिलं पाहिजे. प्लॅनिंग आता आता ह्या वर्षी सुद्धा पहिला महाराष्ट्रीय होणार, मग मिस्टर इंडिया होणार, मग तिथून पुढे एशियाचं सिलेक्शन होणार, मग एशियासाठी मी पुढे जाणार, होणार, परत खेळणार.
हां, म्हणजे ह्या दोन्ही पहिला कॉम्पिटिशन खेळणार, मी परत खेळणार आहे तुम्ही. आता जी महाराष्ट्र कॉम्पिटिशन झाली ती कोणत्या साली झाली होती?
दोन हजार एकवीस बावीस एकवीस बावीसला सलग तीन वेळा महाराष्ट्रीय आहे मी.
एकवीस बावीस तुम्ही खेळलेला तुम्ही? हां हां
परत मिस्टर इंडिया एकदा.
हां हां म्हणजे कॅटेगरी कोणती, ज्युनियर की सिनियर?
सिनियर मध्ये दिव्यांग म्हणून येते ती कॅटेगरी, तीच की ज्युनियर सिनियर ज्युनियर सिनियर त्याचा काय विषय येत नाही त्याचा.
हां हां आणि ज्युनियरमध्ये दोन्ही एकाच असते.
ज्युनियरची ज्या वेळेस कॉम्पिटिशन लागते त्यावेळेसच दिव्यांचा ग- हे, हम्म, ते डिव्हिजन घेतलं जाते.
तर तुमच्यासोबत आणि कोण तयारीला आहे की तुम्ही सिंगलच एकटेच करताय तयारीसाठी?
कुठं तयारीला आहेत मुले सरांच्याकडे तयारीला आहेत.
मग तयारीला काय काय हे असते, प्रोसेस काय असते? जर तुम्हाला एखादी बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन खेळायची आहे किंवा आता जी नवीन मुलं आहेत त्यांना बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन खेळायची आहे, मग ती प्रोसेस काय असते जर त्यांना इच्छा असेल खेळायची?
हम्म. इच्छा असेल तर मला म्हणजे माइंडसेट महत्वाचं पाहिजे. मनातनं बॉडी बिल्डिंग करणार असला तर करायचं.
हां,
महत्वाचं म्हणजे फायनान्शियली थोडं स्ट्रॉंग पाहिजे माणसाला.
जर आता जी मुलं कॉम्पिटिशन खेळायची तयारी आहे त्यांची, पण फायनान्शियल कंडिशन वीक आहे वीक आहे मग त्यांना सपोर्ट कुठून भेटत नाही
सपोर्ट भेटत नाही. सपोर्ट काय, तुम्ही कुठली तरी गोष्ट अचीव केल्याशिवाय तुम्हाला सपोर्ट भेटणार नाही. तुम्ही मोठमोठ्या कॉम्पिटिशन खेळा पाहिजेत
तरच ती मिळणार.
मग तरच मिळणार.
आता ते सोडून तुमची बाकीची प्रायव्हेट लाईफ कशी चालू आहे, जी बॉडी बिल्डिंग सोडून?
प्रायव्हेट लाईफ काय, मी आता माझं शिक्षण आत्ता पूर्ण झाले, बी ए ग्रॅज्युएट झालोय मी.
हां हां
आणि आता गेली चार वर्ष झाली हेच करतोय आणि ह्यातच पुढे करिअर करायचं असं ठरवलंय.
आता जे तुम्ही कॉम्पिटिशन वगैरे तयारी करायला आहे ती झाल्यानंतर पुढचं फ्युचर काय, म्हणजे इन्कम सोर्ससाठी तुम्ही काय करणार आहे?
हम्म.
ते शेतीवर डिपेंड आहे अजून?
इन्कम शेतीवर नाही, या फिटनेस क्षेत्रातच काम करायचं आहे
पुढे स्वतः जिम वगैरे काय?
व जिम वगैरे काढायचे आहे डोक्यात.
ओके. आता जी नवीन मुलं आहेत त्यांच्यासाठी एखादा सल्ला द्यायचा आहे जेणेकरून त्यांनी त्यांच्या फिटनेसवरती फोकस करतील, तर तुम्ही तो काय सल्ला द्याल?
फिटनेसवरती सल्ला मुलांना एकच सांगणार, योग्य ते आहार घ्या, व्यायाम करत जावा आणि आपलं आरोग्य निरोगी ठेवा.
आता जी बिगिनर लोक असतात मग त्या मुलांना काय रियालिटी सांगणार आहे?
त्यांना एक सांगणार आहे की अं, आपण जे आता कसं असतंय, अं, तेच तेच बॉडीला ठेवून चालत नाही. प्रोग्रेस काय तर करायला पाहिजे. प्रत्येक कुठल्या तर गोष्टी चेंजेस करायला लागतात. डाएट म्हणा, वर्कआउट म्हणा, व्हेरिएशन म्हणा, त्या गोष्टी टाइम टू टाइम चेंज करत राहायला लागतात, तर ती प्रोग्रेस होत असते. कंटिन्यू जर तेच म्हणला तर होत नाही, चेंजेस हे करायला लागतात.
म्हणजे जर वर्कआउटमध्ये चेंजेस नसतील तर ते आपल्या बॉडीला सवय होऊन जाते. एका मसलला आपण जर बायसेपला पाच किलो वर्कआउट पाच किलोचं कर्ल मारले तर सेम पाच किलोनं आपण सेम वर्कआउट करत असेल तर ती मसल ग्रोथ होत नाही. आपल्याला एकतर ते वेट वाढवायला पाहिजे किंवा रेपिटेशन वाढवायला पाहिजे, तरच आपला मसल ग्रोथ होणार आहे.
रेपिटेशन वाढवायला पाहिजे.
आणि तुमचा फेवरेट मसल कुठला आहे?
माझा तसं म्हणायला गेलं तर मला वीक मसलवर जास्त करून काम करायला आवडतंय.
हां.
तर बॉडीत मसल म्हटला तर मला बॅक आणि शोल्डर माझे आवडते मसल.
आपण ट्राय करूयात की शोल्डर आणि बॅकवरती किंवा या दोन्हीपैकी एका मसलवरती यांच्यासोबत आपण वर्कआउटचा व्हिडिओ शूट करायचा आणि तोच व्हिडिओ आपण तुमच्यासमोर पण सादर करणार आहे. तर आज आपण जी स्टोरी बघालोय ते कॅन्सर झाल्यानंतर जेव्हा पायाचा हाड काढलं त्यानंतर सुद्धा मनामध्ये जिद्द आहे, ती जिद्द पुढे ठेवून आपलं करिअर घडवलंय, अशा योद्ध्याची एक आपण स्टोरी बघितली. आणि आता आपण हे सगळं बोलून इथं थांबूया, हेच मी सांगतोय. आणि इथून पुढं आपल्या आयुष्यामध्ये जे चालू आहे त्याच्यावरती मात कसं करायचं हे जर बघायचं असेल तर अशा काही स्टोरी आहेत ज्या बघितल्यानंतर आपल्याला मोटिवेशन येते किंवा आपण काय ते करू शकतोय ही जिद्द निर्माण होते.